नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी एक आनंदाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई या कर्मचाऱ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील भाऊबीज म्हणून प्रत्येकी दोन हजार रुपये मिळणार आहेत असा शासन निर्णय जाहीर झाला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबत. तर इथं खाली पाहू शकता मित्रांनो की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय. तर यामध्ये मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील भाऊबीज भेट प्रत्येकी दोन हजार प्रमाणे अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर इथं मित्रांनो, शासन निर्णय पाहू शकता आपण की यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात प्रत्येकी दोन हजार प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देत आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत असलेल्या अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्याकरिता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना नियंत्रित नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून यासाठी होणारा खर्च भागविण्यासाठी मागणी क्रमांक X two two three six पोषण आहार एकात्मिक बाल विकास सेवा योजना भाऊबीज भेट अतिरिक्त राज्य हिस्सा. तर अशा प्रकारे तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना भाऊबीज भेट तत्काळ अदा होण्याच्या अनुषंगाने आवश्यक आवश्यक ती कारवाई करावी. तर अशा प्रकारे तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता मित्रांनो की यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट म्हणून रुपये दोन हजार अदा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईविषयी एक नवीन शासन निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे की यामध्ये भाऊबीज भेट म्हणून रुपये दोन हजार मिळणार आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईविषयी एक महत्त्वपूर्ण अशी शासन निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.